मधुरा, ऐक ना.
बोला की.
झाला का डबा?
हो हो,
अगं लवकर कर ना, उशीर होतोय.
होतच आलाय. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नावडीची भाजी जवळपास सगळ्यांच्या नावडीची भाजी ही म्हणू शकतो, काहींना आवडत असेल अपवाद वगळता, पण ही नावडीची भाजी पण अगदी आवडीने खातील आणि मागून मागून खातील अशा पद्धतीने आज आपण करणार आहोत. हा देखणा दणदणीत वजनाचा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आपलाच आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला शक्य होत नसेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त मेसेज करा ऑर्डर. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची मसाला भाजी. तर त्यासाठी काय केलं, इथे तव्यामध्ये तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये चमचाभर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि आपल्याला हवाय उभा चिरलेला कांदा. अगदी बारीक कांदा चिरून घ्यायची अजिबात गरज नाही आहे, असा उभा कांदा चिरून घेऊ शकता. कांदा नाही वापरला तरी हरकत नाही आहे खरं, पण कांदा किंवा हा जो बेसिक मसाला आपण परतून घेणार आहोत ना, त्यामुळे ही भाजी अगदी रुचकर लागते. चला, कांदा छान असा स्लाइस करून झाला की मोकळा करून घ्यायचा. इथे तेलही तव्यामध्ये छान तापवून तयार आहे. यामध्ये सगळ्यात आधी घालूयात जिरं. जिरं मस्त असं फुललं की यामध्ये जाईल हिंग आणि यामध्ये घालूयात उभा चिरलेला हा सगळा कांदा. आणि कांदा खूप सोनेरी करायची गरज नाही, फक्त मऊ परतून घेऊयात. कांदा परतून होतोय तोवर कोबी आपण स्लाइस करून घेऊयात. उभा अगदी पातळ काप करून घ्यायचे. सो छोटासा कोबीचा कंद घेतला मी, शक्यतो आकाराने लहान घेतो कारण तितका मग पुरेसा होतो चौघांना. मध्यभागी असा दोन तुकडे करून घ्यायचे. आतमध्ये असा पांढरा शुभ्र हवा, टणक हवा, भरीव हवा. कोबी कधी पोकळ नसावा, असा भरीव कोबी चवीला छान लागतो. जितकं शक्य असेल तितके असे लांब आणि पातळ स्लाइसेस करून घ्यायचे. बघा सुंदर झालाय. आणि अगदी लागलं तर मध्यभागी पण एक कट मारा, तुम्हाला अगदी लागलं तर. पण मला आमच्याकडे असं छान नूडल्स टाईप कोबी खायला खूप आवडतं. मधला हा पांढरा पोर्शन नसेल आवडत, काढून टाकला तरी चालेल. चला आता कोबी आपण बारीक चिरून घेऊच या. चिरल्यानंतर धुवून पण मी घेणार आहे, पण इथे जो कांदा आपण घेतलाय, कांदा छान परतत आलाय, हे बघा. तर यामध्ये थोडं टोमॅटो घालायचं. एक टोमॅटो घ्यायचं, उभं चिरून घेतलं तरी चालेल, असं बारीक चिरायची काही गरज नाही आहे. हे कांदा आणि टोमॅटो आता एकत्र छान परतून घेऊयात. कोबी हा स्वच्छ धुवून घेते आता. कोबी धुतला ना की त्यातलं जितकं शक्य असेल तितकं पाणी निथळून घ्यायचं. आता कोबी धुवेपर्यंत इथे कांदा टोमॅटो देखील छान एकसंध झालेत, परतून झालेत. हे बघा, कांदा टोमॅटो छान असे एकसंध झाले. आता यामध्ये मसाले घालूयात, ज्यामध्ये आलं लसूण पेस्ट अगदी अर्धा चमचा, खूप नका घालू, धणेपूड चमचाभर, चमचाभर गरम मसाला आणि लाल तिखट 2 चमचे. थोडंसं मीठ पण घालते म्हणजे चव छान बॅलन्स होते. मिसळून घेऊयात हे एकत्र आणि मिनिटभर हा मसाला परतून घेऊयात. चला, हे छानपैकी झालं परतून की यामध्ये आता हा जो कोबी आहे हा घालू. मसाला बघा काय कमाल दिसतो, एकदम बहारदार रंग सुरेख आलाय. वा वा. आता कोबी जो आपण स्लाइस करून धुवून घेतला हा यामध्ये घालूयात. हा या मसाल्यामध्ये कोट करायचा छान. तर कोबी आहे ना, झाकण नाही ठेवायचा, तेलावरच असा परतून परतून घ्यायचा, म्हणजे त्याची स्वाद किंवा चव खूप छान लागते. झाकण ठेवून शक्यतो नका शिजवू, काय होतं त्याचा मग उग्रवास त्यामध्येच राहतो, त्यामुळे तेलावरच असा एकसारखा मिक्स करत परतला ना तो छान शिजतो. आणि तसंही कोबी शिजायला असा काही फार वेळ नाही लागत, 7-8 मिनिटात तो शिजून तयार होतो. आता इथे बघू शकाल एक 3 मिनिटं झालंय आणि कोबी परतून घेतला. हे बघा, याला छान पाणी सुटायला सुरुवात होते आणि त्या कोबीच्या अंगच्याच पाण्यात तो कोबी छान मऊ होतो आणि शिजतो देखील. म्हणून झाकण ठेवून अजिबात हा कोबी शिजायची गरज नाही. जेमतेम 5 मिनिटं झाकण न ठेवता हे शिजवली आणि बघा कोबी जवळपास शिजायला आलं आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं मीठ. आता मसाल्यामध्ये मीठ घातलं होतं त्यामुळे आता वरण अगदी बेताने घाला, नाहीतर खूप खारटी होईल भाजी. आणि यामध्ये घालतीये मटार. मटार जर वाफवलेला नसेल ना, हा वाफवलेला मटार आहे त्यामुळे मी शेवटी घालतीये. जर ताजा मटार असेल तर कांद्यासोबतच म्हणजे टोमॅटो घातल्यावर लगेच घाला, म्हणजे मटारही शिजून निघेल. आता हे मिसळूयात आणि मटार घातल्यानंतर आणखी एक फक्त 5 मिनिटं शिजवून घेऊया. चला, आणखी 5 मिनिटं वाफवून घेतली ही भाजी, झाकण न ठेवता शिजवली, तेलावर परतली आहे. तेलावर परतलेल्या भाजीचा चव किंवा स्वाद खरंच खूप छान लागतो, म्हणून मग मी झाकण नाही ठेवत स्पेसिफिकली कोबीसाठी. आता बघा सुरेख रंग आलाय, छान अशी मऊ झाली आहे आणि हलकासा ग्लेज आहे. कोबीला जो ग्लेज लागतो ना त्या भाजीला, तसा छान सुरेख ग्लेज आला आहे. आता या स्टेजला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, मिसळून घेऊयात. कमाल, काय सुरेख दिसतेय भाजी. या पद्धतीने कोबी मटर मसाल्याची भाजी केली ना तर कोबी न आवडणारे खरंच चाटून पुसून आवडीने खायला लागतील, कारण याच्यात कळतच नाही खरं ही kobichi bhaji आहे का, इतकी छान ती लच्छेदार होते. कोबी आहे का नाही, नक्की कशाची भाजी आहे, काही काही लक्षात नाही. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.